नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. सध्या कोकणात पावसाळी शेतीची कामं चालू असत. तरवो लावतो आम्ही आणि आता तरवो काढतो आणि दुसऱ्या ठिकाणी तो तरवो लावतो असा. आणि माका एक फोन इलो असा, त्या ठिकाणी एक तरवो लावची मशीन इलेली असा. बऱ्याच ठिकाणी शेतीत आधुनिकरण होत चाललेलं असा. आधुनिक तंत्रज्ञानान शेती केली जाता. पॉवर विडर त्या साहाय्यान नांगरणी केली जाता. तर आधुनिक तंत्रज्ञानान आजकाल शेती केली जाता. शेतकरी ह्यो प्रगतशील होत चाललेलो असा की जसजसो शेतकरी प्रगतशील होत चाललेलो ना तस तशी मनुष्यबळ थोडासा कमी पडत चालता. आणि तरवो काढूचो आणि लावूचो म्हटलास ना तर जास्तीत जास्त करून महिला वर्गाचा काम असता. या मला बरेचसे असे मशनी नेले असत.
घाण बरी कोपऱ्यात कशी दिसता ती.
बघा, व्हिडिओ चालू केलाय का असा पाठसून बोलत असता, गाळी घालीत असता.
गाळी देतोय हो सगळे घोवाक माझ्या ना गाळी देतोय निसता पोटभर.
व्हिडिओ चालू केलो का असे गाळी घालीत असता, पाठसून बडबडत असता. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ कमी येतात, तरी पण
घोवाच्या आपले व्हिडिओ करतो.
काम करून व्हिडिओ करतोय मी.
गाळी देतोय.
तर आता मशीन एक केलेली असा.
हो.
बघला?
कामा टाकून.
एक मशीन दिलेली असा किर्लोस गावात. तरवो लावूची मशीन दिलेली असा ती. आता तसा बघलास तर बरेच वर्ष झाली मशीन येऊन, फक्त आपल्याकडे आज ती मशीन दिलेली असा. एक दोन प्रकारचे मशनी असत तरवो लावूचे. एक मोठी मशीन असता जी की पेट्रोलवर चालणारी असता आणि दुसरी एक असता ती हस्तचलित असता, म्हणजे हातान चलवची मशीन असता. तिका कुठल्याही प्रकारचा इंजन वगैरे नसता. असे एक दोन प्रकारचे तरवो लावचे मशनी दिली असत.
ह्या पाहुण्याक सांगता, त्या पाहुण्याक सांगता.
तर मी आता जातले किर्लोस गावात, कुठच्या प्रकारची मशीन आहे ती बघू आणि कशा प्रकारे ती तरवो लावता. तो तरवो काढलो आणि ह्यो घेऊन जातलो आम्ही तिकडे दुसऱ्या कोपऱ्यात तरवो लावूक. आणि पाहुणे बोलावचो आमका पेज पिऊक थोडीशी, तर थोडीशी पेज पितय आणि मग किर्लोस गावात जातय. बघूया मशीन कसली आहे ती आणि कशा प्रकारे तरवो लावता ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. आणि हे असत आमचे रामगड गावचे पाहुणे असत. सगळे बघा. हे पण प्रगतशील शेतकरी असत आणि मस्त एक माका दिली आणि उकड्या तांदळाची पेज वालायची ती पण. हा, वाल्याच्या तांदळाची पेज एक नंबर. मग आता काय झाला माहिती हा, शहरातलं वडापाव गावात दिलेलो असा. आता आता बहुतेक जण वडापावच खातात. हा, वडापाव खाऊन कामा होती.
आम्ही बुवा.
हा, मग पेज एक नंबर. वडापाव खाऊन असली शेतीची कामं होणारी नव्हे.
नमस्कार, मी कृषी संशोधन केंद्र फोंडाघाट, नाव ओंकार जाधव, ओंकार विश्वनाथ जाधव, कृषी संशोधन केंद्र फोंडाघाट येथे क्षेत्र सहाय्यक या पदावर काम करतो. आज आपण सावंत साहेब किर्लोस इथे लावणी यंत्राच्या साहाय्याने भात लावणी कशी करायची याचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आलो आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला मशनीची माहिती सांगतो. ही महिंद्रा कंपनीची 6.5 HPची पेट्रोलवर चालणारी मशीन आहे. या मशनीचा उपयोग आपण लावणी करण्यासाठी करतो. त्यासाठी अशा प्रकारे मॅट तयार करून घ्यावे लागतात. तुम्हाला दाखवतो मॅट. अशा प्रकारे मॅट तयार करून घ्यावे लागतात. हे तयार करण्याची एक पद्धत आहे, ती म्हणजे सुरुवातीला आपण प्लॅस्टिक शेतामध्ये आपल्या नॉर्मल जमिनीवर प्लॅस्टिक अंथरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चाळलेली माती आपल्याला घ्यावी लागते. माती चाळून घेण्याचं कारण म्हणजे यामध्ये जर दगड राहिले तर त्या मशीनची जी निडल आहे, जी रोपांना खेचते बाहेर लावण्यासाठी, त्यामध्ये ते गोटे अडकू शकतात, दगड अडकू शकतात. म्हणून माती चाळून घ्यायची. माती चाळून घेतल्यानंतर 3 घमेली जर तुम्ही माती घेतलात तर 1 घमेला शेणखत असं मिश्रण करायचं. त्याच्यानंतर ते प्लॅस्टिकवर एक लोखंडी फ्रेम तयार करून घ्यायची. लोखंडी फ्रेम 1 मीटर बाय 50 सेंटीमीटर आकाराची, 1 मीटर बाय अर्धा मीटर म्हणजे या आकाराची फ्रेम तयार करून घ्यायची. ती प्लॅस्टिकवर ठेवायची. त्याच्यानंतर तुम्ही जी माती आणि शेणखत जे मिक्स केलेलं आहे ते त्याच्यावर पसरवायचं व्यवस्थित. त्यानंतर पाणी मारून ती दाबून घ्यायची, घट्ट दाबून घेतल्यानंतर एक साधारण 1 मीटर बाय 50 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर बाय अर्धा मीटरला एक 200 ते 300 ग्रॅम बियाणं लागतं त्या फ्रेमवर टाकण्यासाठी. ते व्यवस्थित पसरून घ्यायचं बियाणं. बियाणं पसरून झाल्यानंतर त्याच्यावर पुन्हा एकदा एक पातळ मातीचा थर द्यायचा. नंतर त्यावर पाणी मारायचं. पाणी मारून झाल्यानंतर ते कागद, वर्तमानपत्र किंवा शेडनेट असेल किंवा गवत असेल तुमच्याकडे, त्याने ते झाकून घ्यायचं. ते झाकून घेतल्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर कोंब यायला सुरुवात होते भाताला. कोंब आल्यानंतर ते वरचं जे तुम्ही झाकून ठेवलेलं आहे ते काढायचं. काढल्यानंतर एक साधारण 15 ते 20 दिवसाची रोपं जी तयार होतात ती अशी साधारण दिसतात. आणि हे उचलून तुम्ही बघितलात की हे बघा, खालून अशी त्यांची मुळं पसरलेली असतात. हे मातीसहित वर येतं. हे नंतर आपण काय करायचं, आपली जी मशीन असते त्या मशीनचा ह्या आकाराचा ह्या आकार मोजून घ्यायचा पट्टीने वगैरे. आता हा महिंद्रा कंपनीचा हा आकार मधला जो आहे हा 28 सेंटीमीटर आहे रुंदी. मग काय करायचं, आपले जे मॅट आहेत जे आपण पसरवले ते एक पट्टी घ्यायची, 28 सेंटीमीटरची काठी कट करून घ्यायची 28 सेंटीमीटरची, आणि त्याने ते कापून घ्यायचे सुरीच्या साहाय्याने. आणि नंतर यामध्ये असे 28 सेंटीमीटरच्या बरोबर यामध्ये असे बसतात. ते फिट झाले. आता हे लांबीला तुम्ही कितीही घेऊ शकता, पण शक्यतो या भागाच्या वर घ्यायचे नाही, नाही तर ते काय होतं, असे जर वर राहिले तर इथून बेंड होऊन खाली पडण्याची शक्यता असते. म्हणून ते साधारण एवढ्या एवढ्या उंचीचे घ्यायचे. हे अजून वाढवतायत, तुम्हाला जास्तीत जास्त रोपं ठेवता येतात हे असे बाहेर काढून. पण जर आपल्या जमीन जर चढ उताराची असेल तर ते खाली पडतात किंवा व्हायब्रेशनने खाली पडतात, म्हणून साधारण एवढ्या एवढ्या उंची एवढेच फक्त ते कट करून घ्यायचे. त्यानंतर हे मशीनचं ऑपरेटिंग आहे. ह्याला 3 गिअर आहेत, एक मधला आहे न्यूट्रल, फर्स्ट आणि डायरेक्ट रिव्हर्स. हा ॲक्सिलेटर आहे. हा जो लिव्हर आहे हा लिव्हर मशीन वर खाली करण्यासाठी हायड्रोलिकचा उपयोग.
हायड्रोलिक.
हा लिव्हर जो आहे या लिव्हरचा उपयोग मशीन वर करण्यासाठी होतो. अशा प्रकारे मशीन म्हणजे जर आपल्याला एका बांधावरून दुसऱ्या बांधावर चढवायची असेल तर या लिव्हरचा उपयोग करायचा.
वर झाली. वर होते. हायड्रोलिक आहे. हां,
हा खाली केला की मशीन खाली जाते.
खाली वर.
त्याच्यानंतर हा न्यूट्रल, हा म्हणजे फर्स्ट टाकला, फर्स्ट टाकला मशीन चालू झालं पुढे.
रोपा लागली.
हो हो
रोपा लागतात काय सुद्धा बघूया साधारण आपण. त्यासून कनेक्ट करतात रोपा.
होय,
किती आहेत ते? 4. इकडे 2 आणि तिकडे 2.
हां, एका वेळी 4 हे लागतात. हे अंतर जे आहे हे 30 सेंटीमीटर अंतर आहे, याच्यामध्ये आपण चेंजेस करू शकत नाही.
नाही.
हे ओळीतलं अंतर जे आहे ते सेम राहणार, पण रोपांमधलं जे अंतर आहे ते आपण ह्या लिव्हरच्या साहाय्याने कमी जास्त करू शकतो. त्याच्यानंतर जे आवे आहेत, एका वेळी 4 घ्यायचे, 2 घ्यायचे, 1 घ्यायचे, त्याचं सेटिंग सुद्धा इथेच असतं.
हा हा.
याच्यावर जरी स्पीड कमी जास्त होतं, त्याच्यामुळे ते आवे जास्त घेतं, कमी जास्त अंतरावर टाकतं. 16 ते 22 सेंटीमीटर पर्यंत आपण आव्यांमधलं अंतर ठेवू शकतो.
ओके.
ओळीतलं अंतर मात्र 30 सेंटीमीटर सेम राहतं. हा लिव्हर आहे पुढे म्हणजे मशीन पुढे मागे जाण्याचा, हे मशीन वर खाली करण्याचा.
खाली बसली.
ते दोन आहेत वर टर्न मारण्यासाठी. बाकी नॉर्मल आपलं पॉवर टिलर सारखंच आहे.
पॉवर टिलर सारखे.
हे इग्निशन आहे, केलं की बंद आहे.
बंद करायचा.
महत्वाची गोष्ट काय आहे, ह्या ज्या निडल आहेत ह्या तुम्हाला व्यवस्थित शेतामध्ये तुमच्या दगड वगैरे असताना निडल दगडाला जर आपटले तर ते बेंड होऊ शकतात आणि खराब होऊ शकतात.
दगडाक लागता नाही.
आणि ते निडलचा सेपरेट मिळत नाही, तो पूर्ण आर्म, हा जो आर्म आहे
तो पूर्ण मिळणार अक्कोच.
हा पूर्ण घ्यावा लागतो आणि याची किंमत खूप महाग आहे बाजारात.
बरोबर.
पूर्ण सेट घ्यावा लागतो, सिंगल निडल मिळत नाही बाजारात. या मशीनची किंमत साधारण 2.5 लाखाच्या वर आहे. वेगवेगळ्या कंपनीनुसार कंपनी सगळ्यात बऱ्यापैकी ज्या लावणी मशीन आहेत त्या 2 लाखाच्या वरच आहेत. कंपनीनुसार आणि पॉवरनुसार किमती वेगवेगळ्या आहेत. सबसिडीसुद्धा सरकारकडून आता गटासाठी सबसिडी मिळते 75%. जर तुमचा गट असेल
75%. हां हां.
शेतकरी गट.
तो, हा शेतकरी गट, तो सुद्धा ते ह्याला देतो जिल्हा परिषद कृषी विभागाला. हा रजिस्ट्रेशन पाहिजे. रजिस्ट्रेशन असेल तर तुम्हाला तो मिळतो, पूर्ण सेट मिळतो. लावणी मशीन, कापणी मशीन, जे काय शेतीतली यंत्र आहेत ती सगळं त्याच्यातून मिळतं.
हम्म.
लावणी मशीनचं भाडं साधारण एकर 2000 ते 2300-2500 पर्यंत आहे,
म्हणजे जसं हे असेल तर ट्रॅव्हलिंग असेल तसं फोंड्या तुमच्या पण विद्यापीठापासून.
ट्रॅव्हलिंग असेल तसं. पण जर त्याच्यापेक्षा तुम्ही गट तयार करून ती मशीन घेतलेली बरी.
ओके. हम्म, हम्म.
माझं नाव प्रदीप नामदेव सावंत. गेली 27-28 वर्षे मी शेती करतो. वेगवेगळ्या नवीन नवीन तंत्रज्ञानाने शेती किर्लोसमध्ये मी करत असतो. किर्लोसमध्ये कृषी विज्ञान केंद्र आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज आहे आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही गावात वेगवेगळ्या शेतीची संशोधन प्रसार माध्यमातून आपण करत असतो. ICRचे नवीन टेक्नॉलॉजी किंवा युनिव्हर्सिटीची टेक्नॉलॉजी आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत असतो. सिंधुरत्न समृद्ध योजना ही जी आपल्या जिल्ह्याला योजना आहे, त्या योजनेमध्ये हे भात लागवड प्रात्यक्षिक आहे. आणि ही जी व्हरायटी आहे ती रत्नागिरी 8 नंबरची व्हरायटी आहे. हिचा तांदूळ पण बारीक आहे, तांदूळ खाण्यासाठी चांगला आहे. ही जी नर्सरी आम्ही अशी ह्याच्यावर केलेली आहे जमिनीवर, पण ही नवीन पद्धतीची जी आधुनिक एक लागवड आपल्याला करायची आहे आणि तिला आपण नवीन शिक्षण आपण घेतलं पाहिजे. आणि शेतकऱ्याला आज शेती परवडत नाही आणि शेतीला लागवडीसाठी ज्या महिला असतात किंवा पुरुष असतात ती मंडळी मिळत नाही. आज माझं ह्या 1.75 तासामध्ये जवळजवळ 20 गुंठे शेती माझी लाईनमध्ये ह्या फोंडाघाट संशोधन केंद्राचे जे सर्व तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांचे सर्व कर्मचारी, त्यांनी लागवड करून मला प्रात्यक्षिक आम्ही लोकांसाठी पण दाखवलं. आणि ही आज म्हणजे आपल्याला परवडण्यायोग्य शेती आहे. परंतु जी कोपऱ्याची आपली जो कोपरा आहे त्याची साईज साधारण एक कोपरा साधारण 3 गुंठ्याचा जर असेल तर त्यामध्ये लाईनिंगमध्ये जरा मशीन जातेवेळी पण व्यवस्थित लागवड होईल, लाईनमध्ये व्यवस्थित होईल असं मला वाटतं. आणि त्याच्या दृष्टिकोनातून हे जे माझे कोपरे आहेत ते सध्या 1.25 गुंठ्याचे, 1 गुंठ्याचे आहेत. ते पुढच्या वर्षी मी एक 3-3 4-4 गुंठ्याचे सलग प्लॉट करून त्याची लागवड पुढच्या वर्षी करणार आहे. आणि ही मशीन पण आम्ही इथे ह्या किर्लोसमध्ये परिसरामध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहे.
उपलब्ध
आणि त्याची जे अजून आम्हाला ट्रेनिंग आहे तर फोंडाघाट संशोधन केंद्रामार्फत आम्ही आमच्या मुलाला कोणाला तरी नवीन मुलाला शिकवू आणि ती लोकांपर्यंत नवीन हे तंत्रज्ञान पोचवू.
पोचव.
आणि हे खरंच एक फायदेशीर तंत्रज्ञान आहे. कारण बघितली तर आज ह्या 20 गुंठे जमिनीला एक 10 महिला लागणार होत्या. 10 महिलांना कमीत कमी आता महिलांची मजुरी आमच्याकडे 250 रुपये आहे, 250-300 रुपये आहे. मग त्या अनुषंगाने आपल्याला कडे 10 महिलांची आज दिवसाला किती ते साधारण बघा होतात, एक 3000 रुपये त्यांची होती. किंवा पुरुष मंडळी आहे त्यांची आज 500-600 रुपये मजुरी आहे. परत त्यांचं नाश्ता पाणी हे सगळं हे आज शेतकऱ्याला जमणारे योग्य नाही.
शेती आज परवडत नाही. मग शेतीला जर परवडायची असेल तर नवीन तंत्रज्ञान, आधुनिकतेचा जोर आणि आपली जी ह्यांना विचारून घेतलं मी, आपल्याजवळची जे वालय आहे, बेळा आहे, त्याच्यानंतर इतर जे आमच्याकडच्या लोकल जाती आहेत, इथल्या व्हरायटी आहेत, त्या पण ह्याच्यात अशी नर्सरी आम्ही जर शेतकऱ्यांकडे पुढच्या वर्षी जर करून घेतली तर त्या पण आपल्याला व्यवस्थित लावता येतील आणि आपल्याला शेती परवडेल असं मला वाटतं. या सिंधुरत्न समृद्ध योजनेतर्फे ही जी मंडळी आली आहेत फोंडाघाट संशोधन केंद्राची, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि चांगली लागवड आम्हाला आज प्रात्यक्षिक इथे आमच्या किर्लोसमध्ये त्यांनी दाखवलं, त्याबद्दल त्यांना ते धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना पुढे शुभेच्छा देतो.
कृषी संशोधन केंद्र, फोंडाघाट, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, सिंधुरत्न समृद्ध योजना यांच्या वतीने ते मशीनद्वारे तरवो लावणीचा प्रात्यक्षिक केला गेला. किर्लोस गावचे माजी सरपंच प्रदीप सावंत यांच्या शेतात. खूप अशी फायदेशीर मशीन असा ती. तरवो काढूची झंझट नाही आणि लावूचा पण झंझट नाही. भात रुजवण्याची पद्धत त्यांनी सांगितली नाही हा, कसा काय रुजवतात ता. तसा बघलास तर आमच्यासारख्यांका ती मशीन उपयोगी नाही, कारण आमचे लहान लहान कोपरे असत. त्या मशीनद्वारे जी लावणी होता ती पण कमी प्रमाणात असा. आमची लावणी बघा कशी घन असा ती. ही जी लावणी केलेली आहे ना ती संपूर्णपणे घन हा. तरवो लावल्यावर को दिसता असो, पण त्या मशीनने तरवो दिसत नाही होतो, तरवो लहान असा. आणि त्याच्यामुळे जर जास्त पाऊस पडलो आणि जर कोपऱ्यात पाणी रावला ना तर तरवो कुसाची पण शक्यता असा. त्याच्यामुळं फायदो पण हा आणि नुकसान पण होण्याची शक्यता असा. तर खूप फायदेशीर अशी मशीन असा ती, खूप काळजीपूर्वक हाताळूची असा. आता त्या मशीनद्वारे तरवो लावणी तर केलेली असा. ज्यांच्या शेतात ती लावणी झालेली आहे त्यांका तर ती फायदेशीर वाटली. भात कापताना त्याचो काय रिझल्ट तो आपल्याक समजात, कारण जर फायदो जरी झालो असलो तरी जेव्हा भात कापतले तेव्हा समजतला की ह्याच्या आधी भात किती गावत होता आणि ह्या मशीनद्वारे तरवो लावल्यावर भात किती गावतला, कारण भरपूर असा पातळ लावणी अशी माका तर वाटता, पण फायदेशीर अशी मशीनद्वारे लावणी केलेली असा. तर मी आता जाऊन इलय किर्लोस गावासून आणि ह्यो तरवो लावून माणूस आमचा घरात गेलेला. तर आता माका घराकडे गाळी खाऊक होयत. तर बघूया, व्हिडिओ तर आपले येतच राहतील. तर आजच्या पुरता एवढाच. काय चुकला असा तर नक्कीच सांगा. धन्यवाद.